नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
अखंड हरिनाम भक्तिमय भागवत सप्ताहाने घाटंजी शहर झाले भक्तिमय. घाटंजी शहरातील घाटी परिसरात एक तारखेपासून हरिभक्त संत सेवक नागेश महाराज देशमुख शेगाव यांचे संगीतमय भागवत सप्ताह सुरू आहे. महाराजांच्या कीर्तनात सामाजिक समस्या, स्त्रियांवरील होणारा अत्याचाराला सडेतोड कसे लढायचे यावर अधिक भर दिला. जीवनात टाईम मिळेल तेव्हा ईश्वराचे नामस्मरण करा असा संदेश घाटंजीकरांना दिला आहे. या कीर्तन कार्यक्रमाला हजारो भाविकांनी याचा लाभ घेतला आहे.
फ्रीज मध्ये ठेवलंय आणि आफताब नावाच्या मुलाने एक एक तुकडा बाहेर नेऊन फेकायचा. त्याला कोर्टात विचारलं, का रे बाबा तुला तिला कापताना काहीच वाटलं नाही का? तो म्हणायचा, मला जन्नत मिळते, जन्नत ही एक हो की कोणावरती प्रेम करावं नाही. आपल्या मुलीला नाही स्वयंपाक आला तर चालेल, नाही बारावी पास होता आले तर चालेल, नाही तिला इतर काम धंदे करता आले तर चालेल, पण तिला लाठी काठी शिकवा, तिला बॉक्सिंग शिकवा, तिची तिला स्वतःची इज्जत राखता आली पाहिजे, राखता आलं पाहिजे. तिला जर स्वतःच रक्षण करता ये शब्दासारखे चढून आणि मारून टाकेल हो. अहो फडची टाकू टाकू आपल्या मुलीला मारल्या जाते. माना है प्रेम जरूरी है, माना है प्रेम जरूरी है, इतना ही जरूरी नहीं अपने माँ बाप को नीचा दिखाए. अरे या समाजामध्ये आई वडिलाला देवासारख्या बरं का जिवंत राहून फायदा नाही एखाद्याचे. अरे आपले आई वडील घर बघतात, दार बघतात, सोयरे बघतात, गाडी बघतात, गोडी बघतात, शेती बघतात, नोकरी बघतात, सगळे विचारवंत तो परिवार आहे का नाही बघतात. त्यावेळेस आपली मुलगी देखल्या जाते. पण तुम्ही कोणाही सोबत पडून जाता. अरे एवढं तुमचं निलाद्र प्रेम झालंय का? एवढं निलाद्र प्रेम की त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन भांडे घासावे लागेल आपल्याला. एखादा कुठलाही मुलगा सूटबूट घालून येतो, कॉलेज समोर फेऱ्या मारतो. अरे गाडी कोणाची, बूट दुसऱ्याचा, पैसे दुसऱ्याचे, कपडे दुसऱ्याचे, आणि त्या बाह्य रंगावरती आपण धावून जायचं आणि त्याच्या प्रेमामध्ये पडायचं, आणि प्रेमामध्ये पडले की स्वतःच जीवन खराब करायचं.
कोठे गुंतला.
द्वारकेच्या राया, कोठे गुंतला द्वारकेच्या राया.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.